ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. गुड आफ्टरनून मंडळी. मंडळी, जसं तुम्ही आत्ता नुकतंच पाहिलं तर आपण रेड ॲश बाईक ॲक्सेसरीज या आपल्या मित्राच्या शॉपमधून नुकतंच बाहेर पडलो आहे. सध्या आपण गडहिंग्लजमध्ये आहोत आणि गडहिंग्लजमधून बॅक टू पवेलियन करतो आहे. म्हणजेच काय तर आपण आपल्या मायदेशी म्हणजेच उत्तूरला परत जातो आहे. जाता जाता महत्त्वाच्या काय काय गोष्टी आहेत ज्यावरती आपण विशेष लक्ष घालणार आहे, ते म्हणजे सगळ्यात पहिलं आपण आहोत आत्ता सध्या गडहिंग्लजमधल्या संकेश्वर रस्त्यावरती. म्हणजेच काय तर पुढं जिकडं आपण टुवर्ड्स चाललो आहे ते आहे गडहिंग्लज आणि मागे जर आपण गेलो तर हा सरळ रस्ता संकेश्वरला जातो आणि त्या व्यतिरिक्त एन एच फोर हायवे जिथून आपल्याला मुंबई बँगलोर हायवे लागतो, बँगलोरला जाता येतं, आयदर मुंबईला जाता येतं. Okay, so first of all गडहिंग्लजमधलं हे छोटंसं आपण ट्रॅफिक पाहू आणि तिथून पुढे जाऊया, बरोबर.
मंडळी नमस्कार, मी Bullet Guruji. आज निघालो आहे गडहिंग्लजहून उत्तूरकडे, तेही बुलेटवरून. आणि सध्या या मार्गावर जोरात असा रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे. चला पाहूया या प्रवासात आपल्याला काय काय अनुभव येतोय. गडहिंग्लज ते उत्तूरचा रस्ता, एका बाजूला डोंगराळ भाग तर दुसऱ्या बाजूला विकासाचं काम, रस्त्याचं रुंदीकरण, ड्रेनेज लाईन तर नवीन डांबरीकरण सुरू आहे. पहा, इथे सध्या रस्त्यावर जे सी बी मशीन लागलेले आहेत. काम सुरू असल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय, पण ही विकासाची गरज आहे. बाईक रायडर्सनी विशेष काळजी घ्यावी. माती, खड्डे आणि अचानक बदलणारा रस्ता. मंडळी, आता थोडासा ब्रेक घेऊया बरं का. प्रवास जरा खडतर आहे, पण बुलेटवरची राईड ही नेहमीच खास असते. या रस्त्यावरून जाणाऱ्यांनी विशेषतः पावसाळ्यात जपून प्रवास करावा.
मंडळी, आत्ता आपण आलो आहे उत्तूरमध्ये. हा प्रवास छोटा असला तरी अनुभव भरपूर दिले बरं का. आजचा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या राईडमध्ये. ओम शिवरक्ष. आदेश आदेश आदेश.